सरमोकदम यांच्या येथे 17 वर्षांची परंपरा कायम. श्री दत्तजयंती उत्साहात साजरी. यवतमाळ जिल्ह्याच्या वणी येथील राहणारे मनोज सरमोकदम यांच्या येथे गेल्या 17 वर्षापासून श्री दत्तजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येते. यावर्षी सुद्धा श्री दत्तजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. विविध उपक्रमासोबतच यात गेल्या 7 दिवसांपासून परायण वाचन सुरू होते. शेवटच्या दिवशी समारोप श्री दत्त जयंतीच्या दिवशी पूजा अर्चना करण्यात आली. यावेळी सरमोकदम परिवारातील सर्व सदस्य व घर शेजारी महिला व पुरुष या उत्साहात उपस्थित होते. या जयंतीनिमित्ताने सौ जया मनोज सरमोकदम यांनी city news वणीशी संवाद करताना या उत्साहात संदर्भात माहिती दिली.
श्री गुरुदेव दत्त. मी जया मनोज सरमोकदम. आमच्या घरी दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा भजन मंडळी आली आहे. छान पद्धतीने भजन केलं आहे. गेल्या 17 वर्षापासून आमच्या घरी दत्तजयंतीचा उत्सव होते. हे उत्सव 7 दिवसाचं असते. पहिल्या दिवशीचं पूजा राहते, अभिषेक राहते. त्याच्यानंतर मग बाकीचे 7 दिवस काही कार्यक्रम करता येते, जसं नामजप म्हणा, भजन म्हणा, संकीर्तन म्हणा, सगळंच घेता येते. आणि या भजन मंडळीवाले आत्ता आत्ताच चालू केले, तरी पण त्यांच्या त्या मानाने खूप छान गाणे म्हणत आहे आणि खूप आनंद घेत आहे. सगळ्यांनी खूप छान आस्वाद घेत आहे. आणि 4 तारीखला दत्त जन्म असते आमच्या घरी. 6 वाजता, संध्याकाळी 6 वाजता दत्त जन्म असते आणि 5 तारीखला महाप्रसाद असते. हे असा आमचा कार्यक्रम आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही सगळ्यांनी महाप्रसादाला यावे ही विनंती.